नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बाजूचा आपण व्हिडिओ पाहताय, हा व्हिडिओ महाराष्ट्रामधला आहे. नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यामधला हा व्हिडिओ आहे आणि सर्व ह्या विहिरीवरती आपण पाहतोय ह्या महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहिणी आहेत. बघा, एवढी ही दुर्दैवी गोष्ट आहे की एवढ्या साऱ्या तुम्ही योजना राबवता, त्याच्यावरती करोडो रुपये खर्च करता, ते कोणाच्या हितासाठी? हा माझा प्रश्न आहे. माझा म्हणजेच महाराष्ट्राचा, हा महाराष्ट्रातल्या जनतेचा, सामान्य लोकांचा प्रश्न आहे. जर लाडक्या बहिणीला एका एका थेंबासाठी संघर्ष करावा लागत असेल, अशा दिवसामध्ये ह्या उन्हाळ्याच्या एवढे तीव्र ऊन लागते आणि अशा ह्या तीव्र उन्हामध्ये पियाला पाणी नाही, वापरायला पाणी नाही, अशा परिस्थितीमध्ये ह्या संघर्ष करतायत, त्याला 1500 रुपये देऊन तुम्ही खुश करून नाही चालणार. कारण त्यांच्या जीवनामध्ये ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या बेसिक गरजा आहेत, त्या दूर केल्या पाहिजेत. तर खरोखर तुम्हा राजकारण्याला ह्या लोकांचा आशीर्वाद लागणार आहे. कारण यांचा जो संघर्ष आहे, हे पेठ तालुक्यातला व्हिडिओ आहे एवढंच नसून महाराष्ट्रामध्ये असे अनेक गावं आहेत, अनेक तालुके आहेत आणि विदर्भामधले काही जिल्हे पण आहेत, मराठवाड्यामधले काही जिल्हे आहेत जिथे पाण्याची तीव्र टंचाई मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने जाणवते. आणि ह्यावरती हे एका दिवसाचं 2 दिवसाचं नाही, हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. तरीही कोणीही ह्या गोष्टीकडं डोळे उघडून बघत नाही. कारण ह्या गोष्टीमध्ये राजकीय हेतू साधता येत नाही. ह्या गोष्टीमधनं काही राजकीय फायदा होत नाही. कारण हे जर प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तर मग राजकारण कसलं? त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टीवरती शासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि आता ह्या उन्हाळ्याच्या काळामध्ये पाण्याची तरी ॲटलिस्ट लाडक्या बहिणीला सोय झाली पाहिजे, जिथे पाण्याची तीव्र टंचाई आहे अशा ठिकाणी. असं माझं वैयक्तिक मत आहे. आपल्याला काय वाटतं आपण हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.